शिवशाही महारत्न राज्यस्तरीय पुरस्कार. अल्पावधीतच महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात समाजहिताचं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा शिवशाही महारत्न राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये शिवशाही महारत्न समाजसेवा, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य, साहित्य, सांस्कृतिक, संशोधन, उद्योग, सहकार, अध्यात्म, पर्यावरण, कृषी, कला, क्रीडा, संरक्षण, अर्थ, वीरमाता, आदर्शमाता, पत्रकारिता, प्रशासकीय सेवा, पोलीस सेवा, विधी सेवा, ज्योतिष व प्राचीन विद्या या क्षेत्रात काम केलेल्या आणि भरीव योगदान दिलेल्या व्यक्ती किंवा संस्थांचा समावेश असेल. या क्षेत्रात काम केलेल्या पात्र व्यक्ती आणि संस्थांनी आपले प्रस्ताव 30 जून 2025 किंवा त्यापूर्वी पोहोचतील असं पाठवावे. पुरस्कारासाठी निवड झालेल्या व्यक्ती आणि संस्थांचा बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनाच्या दिमाखदार सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुस्तकांचा संच आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कृपया पात्र व्यक्तींनी आणि संस्थांनी आपले प्रस्ताव त्वरित पाठवावेत, असं आवाहन शिवशाही न्यूज नेटवर्कचे संपादक सचिन कुलकर्णी यांनी केलं आहे. प्रस्ताव पाठवण्यासाठी ईमेल shivshahinewsnetwork@gmail.com. अधिक माहितीसाठी 9096251211 या नंबरवर संपर्क करावा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.